पेण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर एकाच दिवसात वेगवेगळ्या ठिकाणी दोन अपघात झाले असून यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर झाल्याची घटना घडली आहे. आज सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास बाईकस्वार पुंडलिक नथुराम पाटील, वय वर्ष 75, राहणार रामवाडी समर्थनगर पेण, हे आपल्या ताब्यातील स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक MH 06 N 2365 Pen दादरवरून मुंबई गोवा महामार्गाने येत असताना हॉटेल गिरोबा समोर पेणकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडने खाली उतरत होते, तेव्हा समोरून येणारा पिकअप टेम्पो क्रमांक MH 06 BW 8961 यामध्ये लोखंडी पोलाची वाहतूक करीत असताना पिकअप टेम्पो अचानक रोडवरून खाली उतरल्याने बाईकस्वाराच्या डोक्याला लोखंडी पोलाची धडक लागून बाईकस्वाराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल घटनास्थळी पोहोचले. सदर घटनेची नोंद पेण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम नवरखेडे हे करीत आहेत. त्यानंतर दुपारी साधारणतः 3 वाजण्याच्या सुमारास हमरापूर फाट्याजवळ पनवेलकडे जाणाऱ्या बाईकस्वार नारायण हशा गडकळ, राहणार शेणे, तालुका पेण, याला त्याच दिशेने जाणाऱ्या एसटी बस क्रमांक MH 20 BL 3703 ने समोरून जोरदार धडक दिल्याने बाईकस्वाराला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेची नोंद दादर सागरी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस हवालदार पाटील हे करीत आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच अपघातग्रस्तांचे वाली कल्पेश ठाकूर रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी पोहोचले. याचवेळी तिथे उपस्थित असलेले समाजसेवक प्रकाश मोकल यांनी तात्काळ बाईकस्वाराला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, परंतु त्याची परिस्थिती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचाराकरिता एमजीएम रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.